नागपूर लोकसभा मतदारसंघातून आपण आता भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये आलो. नागपूर ते भंडारा ह्या अंतर हे पासष्ट किलोमीटर होतं आणि त्या या ठिकाणी येण्यासाठी दोन तास लागला आहे. आता या ठिकाणी भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये वातावरण कुणाच्या बाजूने आहे, राजकीय कल कुणाच्या बाजूने आहे हे आपण जाणून घेऊ. नागपूर लोकसभा मतदारसंघातून आपण आता भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये आले आहोत. या ठिकाणी येण्यासाठी दोन तास लागला. नागपूर ते भंडारा यातील अंतर हे जवळपास पासष्ट किलोमीटर होतं आणि रस्ता चांगला होता. आता भंडाऱ्यामध्ये आपण लोकांची लोकांचे संवाद साधूया, त्यांचं मत जाणून घेऊया, राजकीय वातावरण कुणाच्या बाजूने आहे या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया. चला तर मग. नमस्कार, मी कार्तिक पुजारी. आपण सध्या आहोत भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये. या ठिकाणी आपण मडेघाट या गावामध्ये आलोत आणि या गावांमध्ये लोकांचा कल कुणाच्या बाजूने आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मला सांगा, गावातल्या गावात काही समस्या आहेत का? म्हणजे पाण्याची असू द्या किंवा शेती संदर्भात असू द्या, काही तुमच्या अडचणी आहेत का?
पाण्याच्या समस्या आता सगळ्या आता आता हल्ली पाण्याच्या समस्या आहेतच का जे पाण्याच्या समस्या आहेत, शेतकऱ्याच्या समस्या कधी सुटल्याच नाही, ते आहेतच.
तुमच्या गावामध्ये कोणतं पीक घेतलं जातं प्रामुख्यानं?
अं, धानाचं उन्हाळी धान फसल,
काही भागामध्ये भाव वगैरे मिळतो का त्याला व्यवस्थित?
उन्हाळी धान. हा?
भाव मिळतो का?
भाव आता तसा खर्चाच्या मानानं भावच नाही मिळत.
हम्म.
खर्चाच्या बजेटनुसार भाव काही बरोबर नाही.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे नेते वगैरे इकडं ठिकाणी येत आहेत. मात्र लोकसभा निवडणूकच का, त्याच्या अगोदर त्यांनी गावात येऊन तुमच्या प्रश्न वगैरे सोडून घेण्याचा प्रयत्न करावा असं वाटतं का?
बरोबर आहे ना?
नाही नाही, ते नाही येत अगोदर.
ते अगोदर येतच नाही ना, आलंही नाही.
नाही, आलेच नाही.
हे शेतकऱ्याचं शेतमजुराचं समस्या काय आहेत बा, अ?
काही नाही.
अशा अशा काही मागण्या अ, आल्या का? काहीच नाही.
सध्या गावातलं वातावरण कसं वाटतं तुम्हाला, कोणाच्या बाजूने आहे?
भाजप
कोण आहेत नेते? म्हणजे आता सुनील मेंढे आहेत, त्यांना डबल तिकीट दिलंय आणि ते भाजपचे उमेदवार आहेत, म्हणजे त्यांच्याच बाजूने आहेत, कारण की त्यांनी काम केलं असं वाटतंय. मग
काम केले आता सध्या इकडे आले नाही, याच वर्षी आले, याच वर्षी आले आता.
तरी त्यांच्याच बाजूने आहे मत.
नाही आले.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
अ?
कशामुळे?
कमल्या
म्हणजे आता बघा, त्यांनी कामं केलेत का सुनील मेंढेंनी?
नाही, इकडे तर काहीच काय म्हणायचं.
तरी भाजपच येईल. कशामुळे वाटतं तुम्हाला? कशामुळे? तर आपण गावातल्या कट्ट्यावर बसलेल्या काही गावकऱ्यांशी संपर्क संवाद साधला, त्यांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.